आता हे लोकांचे उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे आणि सर्वत्र आपण जर मतदान जर पाहिलं तर जुन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेने हे ठरवलंच आहे की त्यांना एक सेवेकरी पाहिजे, जुन्नरच्या पाण्याचं रक्षण करणारा पाहिजे, जुन्नरचा विकास करणारा पाहिजे, जुन्नरची संस्कृती जपणारा पाहिजे आणि आमची जुन्नरची पुढची पिढी एक संस्कारक्षम हातात गेली पाहिजे अशी जुन्नरकरांनी ठरवलं आहे. म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वांनी माझ्या नावाला चांगल्या प्रकारची पसंती दिलेली मला सर्वत्र पाहायला मिळत आहे.
संस्कृती जपवणारा पाहिजे पहिल्यापासून हेच वाक्य बोलताय, काय संस्कृती धोक्यात आली का जुन्नरची?
आता जे काय गोष्टी आपण पाहतोय आता त्याच्यावर आता निवडणूक असल्यामुळं बोलणं उचित होणार नाही, पण निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीवर मी त्याचा खुलासावार उलगडा, कोण कोण कशा पद्धतीने पुढं जातं आहे, काय काय होतं आहे हे निश्चित प्रकारे करेल. हे राजकीय युद्ध आहे, विचाराचं युद्ध आहे आणि विचाराचं युद्ध होत असताना तालुक्याचं नेतृत्व आणि तालुक्याचं जे काही कोणाला करायचं आहे किंवा ज्या पद्धतीने आम्ही पुढं जातो आहे, ह्या तालुक्याला एक छत्रपती शिवरायांचा रयतेचा विचार आहे, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा विचार आहे, या तालुक्याला शेतकऱ्यांचा उद्धार करणारा विचार आहे, या तालुक्याला वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा एक विचार आहे आणि या सर्व अंगाने आपल्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून ही जी आपल्या तालुक्याची जी संस्कृती आहे, भौतिक विकास एखादा राजकीय नेता करत असताना संस्कृतीचं जतन करणं, सर्वांना सामावून घेणं हे पुढं जाणे खूप गरजेचं आहे. विशेषतः गट तट, राजकीय पक्ष, ज्याला त्याला त्याचा नेता प्यारा, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तालुक्यामध्ये नेतृत्व करत असताना ह्या तालुक्यातला प्रत्येक नागरिक माझा आहे ही भावना ठेवून पुढं जाण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे. आणि ही भावना गेल्या 5 वर्षामध्ये रुजवण्याचं काम मी केलं आणि त्याच्यामुळं जुन्नर तालुक्यामध्ये ही चित्र आपल्याला जे पाहायला मिळते हे आजच्याच बूथवर नाही, आता संदीप भाऊ तुमचे नामची किंवा अमोल भाऊ तुमचे नामची, चेतन भाऊ तुमचे नामची ही पहिल्यांदाच भेट झाली आहे. पण सकाळपासून आम्ही जिथे जिथे फिरतोय तिथे एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा मला निश्चित प्रकारे पाहायला मिळालेला आहे. माझं मतदारांना आव्हान आहे की भरभरून मतदान करावं. आता 1 वाजेपर्यंत 35% मतदान आपल्या तालुक्यात झालं आहे, जवळपास 1,15,000पर्यंतचं मतदान झालेलं आहे. मागच्या वेळेस जवळपास तो 68-69%पर्यंत गेलं होतं. अजूनही 5 तास शिल्लक आहे. आपल्याला कमीत कमी हे मतदान 75%च्या पुढं जावं अशी माझं प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे आणि भरभरून मतदान करून आपल्या भारताची, महाराष्ट्राची आणि जुन्नरची लोकशाही एक बळकट व्हावी याच्याकरता सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
जास्त उमेदवार उभे आहेत, 4 उमेदवार तुमच्या म्हणजे अटीतटीचे आहेत, त्यांच्यामुळे तुमचा फायदा होईल का, कसं होईल, कसं पाहता तुम्ही?
हो, फायदा तोट्याचा विषय त्याच्यापेक्षा माझं मत असं आहे की 11 उमेदवार आहेत, त्यातल्या एकांनी मला पाठिंबा दिला आहे किंवा काहींनी एकमेकांना पाठिंबा दिला आहे, पण प्रमुख 5 उमेदवार असं जसं तुम्ही म्हटले, ही पंचरंगी जरी असली आणि ती जरी चौरंगी असती किंवा तिरंगी असती किंवा दुरंगी असती तरीसुद्धा लोकांनी ही मला पसंती जास्त दिली असती असं मला वाटतंय. म्हणून किती जण उभे आहेत आणि याचा फायदा आणि तोटा कोणाला होणार याच्यापेक्षाही अधिकचं मतदान कशी जरी लढत झाली असती तर हे निश्चित प्रकारे मला झालं असतं असं मला विश्वास आहे.
तुम्ही सकाळी सांगितलं 33,000 मतं मिळतील, लगेच आपले सत्यशील शेरकर आणि अमोल कोल्हे ते म्हणतात 25,000 पडतील, शरद सोनवणे म्हणते एक मताने का होईना मीच निवडून येईल.
आता जो तो उमेदवार जेव्हा रिंगणात येतो त्याला असं वाटतं किंवा त्याला असं जो विश्वास असतो की लोकं त्यांना भरभरून मतदान करतील आणि त्यांचा तो कॉन्फिडन्स हा शेवटच्या क्षणापर्यंत असतोच. पण मी गेले 2 निवडणूक मागच्या लढवलेल्या आहेत, त्या निवडणुकीचा मला अनुभव आहे. प्रत्यक्षात फिरत असताना लोकं काय म्हणतात आणि आपल्याला आपलं वातावरण कसं वाटतं त्याच्यापेक्षा ग्राउंड लेवलला काय आहे हे जाणून घेण्याचा मी निर्णय घेतो. आणि म्हणून माझं मत असं आहे की 33,000 मताधिक्याने माझा हा विजय निश्चित होणार आहे हे मला खात्री आहे.
जय हो जय हो जय हो. पण सकाळपासून फिरताय, काय उत्साह दिसतोय का तुमच्याबद्दल लोकांचा?
तुम्हाला आत्ता मला भेटलं,
लोक काय लगेच दाखवत नाहीत का मी कोणाला मतदान केलंय, तुम्हाला काय जाणवतंय?
आत्ताचा उत्साह तुम्हीच पाहिला असेल. आणि जुन्नर शहरात मी अजून म्हणजे जवळपास पाऊण तास 1 तासापासून इथं आहे. मी जिथे जिथे जाईल त्या त्या बूथवर अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी नारायणगावपासून सुरुवात केली, नंतर वारुवाडीला होतो, नंतर गुंजावाडीला होतो, नंतर मी वाणीमळ्यामध्ये होतो, नंतर मी सावरगावला होतो, बस्तीला होतो आणि नंतर मी जुन्नरमध्ये चाललो आहे. मी आता डिंगोर, ओतूर हे जे मोठी गावं आहेत तिकडं जाणार आहे. आणि म्हणून मी जिथे जिथे गेलो आहे तिथे तिथे अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रती लोकांचा मला दिसून आला.
तुमची एक जुनी जोडी होती अमोल अतुल, ती तुटली आता. सत्यशील आणि अमोल जोडी आज आम्ही पाहिलं, चमच्यानी अमोल कोल्हेंनी सत्यशील शेरकरांना पोय चारली.
कसं आहे, ती जोडी जरी आत्ता फिरत असली तरी तालुक्यातल्या लोकांनी अमोल कोल्हेंना निवडून दिलेलं आहे, हे तर सत्य आहे का नाही? आता लोकांनी ठरवलं की अतुल बेनकेला निवडून द्यायचं. अमोल कोल्हेने जरी किती ठरवलं आणि मी जरी किती ठरवलं तरी तालुक्यातल्या लोकांनी ठरवलं की ही जोडी तुटून द्यायची नाही आणि हे तुम्हाला 23 तारखेला दिसून येईल.
मग आता ही नवीन जोडी तुटल असं वाटतंय का तुम्हाला?
कसं आहे, ती जोडी राहील पण कामाच्या बाबतीत खासदार म्हणून अमोल कोल्हे आणि आमदार म्हणून मी, आमची जरी वेगळेवेगळे पक्षामध्ये असलो, वेगवेगळ्या याच्यामध्ये असले तरी कामाच्यासाठी आम्हाला खासदार म्हणून डॉक्टर आणि आमदार म्हणून इंजिनियर पाहिजे असं लोकांनी ठरवलेलं आहे.
ठीक आहे, हे होते काय? हां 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 बोला.
आणि संदीप भाऊ, तुम्ही पण आज गुलाबी शर्ट घातल्यामुळं मला खूप आनंद वाटलेला आहे.
म्हणजे <laughs> गरम होतोय कसं आहे,
तुम्ही का नाही गुलाबी घातला?
2 मिनिटं जरा फक्त 23 तारखेला ठेवायला लागेल, व्यवस्थित काढू दे बाबा.
आपल्या तालुक्यामध्ये विविध जाती धर्मातले सगळे लोक आहे. एखादा स्पेसिफिक रंगाचा शर्ट घालून आपण हे करण्यापेक्षा हा जो पांढरा कलर आहे हा समतेचा कलर आहे, हा जो पांढरा कलर आहे हा अमन सुख शांतीचा कलर आहे, हा जो पांढरा कलर आहे सर्वांचा काय विचार असेल तो ॲक्सेप्ट करणे आणि चांगल्या पद्धतीने पुढे जाणारा विचार आहे. हाच विचार जुन्नर तालुक्याचा आहे आणि म्हणून आज स्पेसिफिकली मी पांढरा कलर घातलेला आहे. पण वातावरण मात्र गुलाबी आहे <laughs> हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. गुलाबी थंडी पण आहे आणि 23 तारखेला जो गुलाल उडणार आहे तो पण
वा वा वा. आता एक प्रश्न असा आहे की 2-3 दिवस व्हायरल तथाकथित व्हिडिओवरून चालले. तुम्ही काल एक मुलाखत दिली, म्हटले कारवाई करा व्हायरल करणार, आणि लगेच तुमच्याच एका सहकार्यावर गुन्हा दाखल झाला, पोलीस त्याच्या शोधासाठी फिरतायत, काय सांगा?
त्याची मी माहिती घेतलेली आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्या ज्या गोष्टी आहेत त्या आता निवडणुकीचा कार्यकाळ असल्यामुळं मला त्याच्यावर भाष्य करून अजून जे काही स्पेसिफिक उमेदवार असतील त्यांच्यावर हे जायचं नाही, मी वैयक्तिक कधी गेलेलो नाही. पण काही लोक जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना त्या कोंडी त्याने ट्रॅपमध्ये अडकून जर अशा गोष्टी करत असेल तर त्या व्हिडिओची काय सत्यता आहे, तो व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे, हे पोलिसांती आणि फॉरेन्सिक तपासांती हे तपासून होणार आहे. तो खरा आहे का खोटा आहे हे मी माझ्यामार्फत पण तपासलेला आहे. खोटा असेल तर ज्याने खोटा केला आहे त्याच्यावर गुन्हा दाखवून कडक शिक्षा झाली पाहिजे आणि तो जर खरा असेल तर ती जी अश्लीलता कोणी केली असेल तर त्याच्यावर पण त्याच्या बाबतीची कारवाई ही निश्चित प्रकारे झाली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत, त्याच्यावर आत्ताच काय बोलणं योग्य ठरणार नाही. निवडणुकीनंतर सगळ्या पुराव्यानिशी, सगळ्या डॉक्युमेंटनिशी काय गोष्टी सत्य आहेत हे लोकांपर्यंत मी सांगेल. मी पुन्हा एकदा सांगतो, ही एक राजकीय लढाई आहे, ही एक विचाराची लढाई आहे, म्हणून त्या स्तराला आम्ही आजपर्यंत गेलेलो नाही. पण काही लोक जाणीवपूर्वक जाऊ इच्छितात तर त्याच्यावर खुलासा आम्हाला तो करावा लागेल, पण तो निवडणुकीनंतर आम्ही करू.
खळबळजनक खुलासा असेल.
तुम्ही बघा ना आता, तुम्ही ते बघा काय होईल.
विचारायचं का तुम्हाला? तेच विचारायचं. ठीक, धन्यवाद.
धन्यवाद. जय हो, जय हो.